आणखी एक महत्त्वाची सिस्टीम ती म्हणजे आपली digestive system, पचनसंस्था, जी आपल्या शरीरातल्या सगळ्या पेशींना पोषण देण्याचं काम करते.
जनरली डॉक्टर हेच विचारतात, तुमचं डायजेशन बरोबर आहे का?
हो.
आणि ज्यांचं डायजेशन बरोबर आहे ते हेल्दी लाईफ जगतात असं म्हटलं जातं. खूपदा ऐकते मी.
आयुर्वेदामध्ये तर याला खूप महत्त्व आहे की तुम्ही म्हणजे तुमचं पोट जर ठीक असेल तर तुमचं सगळं ठीक असतं.
राईट. आणि ही समस्या खूप वाढत चालली आहे लोकांची की पोट प्रॉपरली साफ होत नाही, त्यासाठी मग खूप साऱ्या मेडिसिन्स घेतल्या जातात. ओल्ड एजमध्ये जास्त मी हे पाहते.
हा, याच्यामध्ये अनेक कारणं आहेत खरं तर. पण ही digestive system जी आहे ही कशी बनलेली आहे आपली, तर आपली digestive system जी बनली आहे ती अन्ननलिका, त्याच्यानंतर जठर आणि मग लहान आतडं, मोठं आतडं आणि प्लस त्याच्यामध्ये आपलं लिव्हर, यकृत आहे किंवा स्वादुपिंड आहे, पॅनक्रियाज आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये अंतर्भाव होतो. तर याच्यामध्ये आपण जे पण काही अन्न ग्रहण करतो त्याचं पचन होतं आपल्या शरीरामध्ये. आणि खास करून आपली जी आतडी आहेत, साधारण चोवीस फूट आपल्या आतड्यांची लांबी असते आपल्या पोटामध्ये. तर या आतड्यांमध्ये आपण जे पण जेवण घेतो हे खूप कॉम्प्लेक्स फूड असतं, तर त्याचं विघटन होतं सिम्पल फूडमध्ये, म्हणजे ग्लुकोज, अमायनो ॲसिड्स आणि फॅटी ॲसिड्समध्ये विघटन होतं आणि मगच ते शोषलं जातं. हे शोषण्याचं काम आपल्या आतड्यांमध्ये होत असतं. आता ही आतडी जी आहेत बाहेरून जर बघितली तर आपल्याला प्लेन दिसतील, परंतु आतमध्ये आतड्याच्या आतली जी स्किन आहे त्याच्यामध्ये असंख्य फोल्ड असतात. हे फोल्ड एवढ्यासाठी की जेवढे फोल्ड्स असतील तेवढा पृष्ठभाग वाढतो. ज्या पृष्ठभागावर अन्नाचा संपर्क आल्यानंतर त्याचं पचन होण्याची प्रक्रिया आणि शोषण होण्याची प्रक्रिया होण्यासाठी त्याला जास्त स्पेस मिळतो.
ओके.
त्याच्यासाठी असंख्य फोल्ड्स असतात आतड्यांमध्ये आणि त्याच्यातून एक स्त्राव तयार होत असतात, एन्झाईम्स म्हणतात त्यांना, की जे त्या अन्नाच्या पचनासाठी मदत करतात.
ओके.
पण आपल्या चुकीच्या जीवन पद्धतीमुळं, चुकीच्या आहार पद्धतीमुळं, विशेष करून मैद्याचे पदार्थ, तळलेले पदार्थ, स्वीट्स या गोष्टी जास्त ग्रहण केल्या की त्याच्यामुळे ते जे फोल्ड असतात ते ब्लॉक होतात.
ओके.
ते तिथे अडकून बसतं आणि त्याच्यामुळे ते एन्झाईम्स तयार व्हायलाही अडथळा होतो आणि ते जे अन्न पचायला पाहिजे ते व्यवस्थित पचतही नाही आणि त्याचं शोषण होण्यासाठी सुद्धा योग्य तेवढा पृष्ठभाग मिळत नाही.
ओके.
आणि मग त्याचा परिणाम इनडायजेशन, मग गॅसेस
हे जे फोल्ड्स ब्लॉक होतात हे परत परत काम करतात?
हा, म्हणजे आपण त्याला ओपन करू शकतो. त्याच्यासाठी खूप सहज सोप्या पद्धती आहेत. थोडासा डाएटमध्ये आपण चेंज केला, फायबर कंटेंट वाढवला की हे ब्लॉकेजेस ऑटोमॅटिक वॉश होतात. फायबरचा मेन रोल हाच आहे की आपल्या आतड्यांना क्लीन ठेवतात.
म्हणून डॉक्टर म्हणतात फायबरस डाएट घ्या थोडंसं.
हो, तर त्याच्यामुळे हे ब्लॉक्स आपले क्लीन राहतात आणि म्हणून आतड्यांच्या मधले फोल्ड्स जे आहेत ते जेवढे क्लिअर राहतील तेवढं आपलं पोषणही चांगलं होतं, कारण ॲब्सॉर्प्शन होतंय सगळ्या पोषक तत्वांचं आणि त्याचबरोबर त्याला जास्तीत जास्त तिथं एन्झाईम्स पण तयार होतात जे डायजेशनला मदत करतात.
ओके.
तर ही आहे आपली पचनसंस्था.
ओके.